माझ्या नावाची चर्चा वगैरे जो आहे ना आता हा सगळा भूतकाळ झाला आता आज काय आहे ते पहा विजय साहेब आपण सर्व कुटुंबियांसह मतदान केलेलं आहे आज मागच्या काही टप्प्यांमध्ये मतदानाची टक्केवारी घटलेली होती आपण मतदान केल्यावर काय आवाहन कराल मतदारांना विनंती करतो की त्यांनी कुठल्याही परिस्थितीमध्ये आपला मतदानाचा हक्क बजावण्यासाठी मतदान केंद्रावर या येताना आपल्याबरोबर स्लीप आहे ती आणा त्याचबरोबर काहीतरी ओळखपत्र आधार कार्ड वगैरे जे काय असेल ते पण बरोबर ठेवा म्हणजे झटपट सगळं जे आहे जे तुम्हाला तुमचं मतदान करता येईल मतदानाची पद्धती फार सोपी आहे नाव आहे त्याच्या पुढे निशाणा आहे तुम्हाला जे मतदान द्यायचं आहे ज्याला त्याच्या समोर तो बटन दाबलं की बाजूच्या व्हीव्हीपॅट मशीन मधून जे आहे ती स्लीप बाहेर येते तिथे तुम्ही ते मतदान केलंय ते बरोबर केलंय की के नाही ती स्लीप आली की नाही ते पण आपल्याला दिसतं म्हणजे अशा रीतीने मग आपलं मतदान होतं कारण मग पाच वर्ष आपण कुणी काय केलं हा हे करत नाही ते तो करत नाही ह्या सगळ्या गोष्टी आपण फार बोलत असतो त्याऐवजी ही वेळ आहे की तुम्हाला योग्य वाटतं त्या पक्षाला त्या उमेदवाराला तुम्ही आज मतदान केलं पाहिजे तालुक्यामध्ये काही शेतकऱ्यांनी कांद्याच्या माळा घालून पगवे कपडे घालून जाणाऱ्या काही लोकांना पोलिसांनी अडवलं किंवा अटक केली ही गोष्ट माझ्या कानावर आली होती मी ताबडतोब पोलीस कमिशनरना फोन केला आयुक्तांना त्यांनी सांगितलं की त्यांच्या छातीवर बॅज होता त्यांच्या निशाणीचा उमेदवाराचा म्हणून त्यांना अडवण्यात आलं तर मी त्यांना सांगितलं की तो बॅज काढून ठेवायला सांगा त्या ताब्यात घ्या आणि त्यांना मतदान करू द्या त्याप्रमाणे ते सगळं सुरळीत सुरू आहे पण कांद्याच्या माळ्यांच्या बाबतीत तर काही ऑपरेशन घ्यायला असं लोकांचं शेतकऱ्यांचं म्हणणं तुम्ही आधी पत्र लिहिलं होतं या सगळ्या संदर्भात किती अनास्त आहे कांदा उत्पादक शेतकऱ्यांना ते कांदा उत्पादक कांद्याच्या माळा आता इथे नेऊन ते जे काही मतदान अधिकारी आहेत ते त्याच्यावर काही करू शकणार नाही बरोबर की नाही त्यामुळे तुम्हाला जे काही मतदान करायचं ते आज मतदान करा कांद्याची माळ घातली म्हणून मी मतदान करू शकलो नाही वगैरे हे असं काही करू नका मतदान करा तुम्ही आणि मग कांद्याच्या माळा वगैरे आम्हाला दाखवा ना आप जे कोण राजकारणी आहेत सत्ताकारणी जे असतील त्यांच्या पुढे आपण ते माळा दाखवा त्यांच्या पुढे सत्याग्रह करा हे विचारे जे सरकारी नोकर हे काय करणार आहेत पण असं झालंय की बऱ्याच लोकांची काही कल्पना नाही आहे आणि खरं म्हणजे जे आहेत की ज्यांची नावं आहेत नाही ते सरकारी अधिकाऱ्यांनी सुद्धा पाहिलं पाहिजे आणि आपण जे कार्यकर्ते आहोत ज्या ज्या पक्षाचे त्यांनी सुद्धा ते आहे की नाही बरोबर पाहायला पाहिजे त्या अगोदर पाहायला पाहिजे म्हणजे दोन तीन महिने ज्या वेळेला अगोदर मतदार याद्या तयार होतात त्यावेळेला आपल्या मतदारांचं नाव आहे की नाही किंवा व्यक्ती असेल तर माझं मतदान मला करायचं माझं नाव ऐक नाही ते आपण त्याच वेळेला पाहिलं पाहिजे एक उमेदवार असतो हे खरं आहे दोन हजार नऊ दोन हजार चौदा दोन हजार एकोणीस भुजबळ कुटुंबियांपैकी जे आहे एक उमेदवार आहे पहिल्या दोन हजार नऊ मध्ये तर समीर भुजबळ निवडून आले खासदार झाले दोन हजार चौदा आणि दोन हजार एकोणीस मध्ये मोदी लाटेमध्ये अर्थातच आम्ही विरोधी पक्षात होतो त्यामुळे जे आहे काही यश मिळवू शकलं नाही पण या तीन निवडणुकीनंतर आज आमचा उमेदवार उभा आहे आणि त्यांचं नाव आहे हेमंत बोडसे त्यांची निशाने धनुषभा दरवेळी निवडणुकीत आता देखा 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 देखा